सतत डोकेदुखीचा त्रास तुम्हाला सुद्धा होतो का? सतत डोकेदुखीची अनेक कारणं असू शकतात. त्यातलं पहिलं कारण म्हणजे मायग्रेनमुळे डोकं दुखत असेल तर त्याच्यावर उपाय काय, तर तुम्हाला गुळाचा छोटासा खडा खायचा आहे किंवा वेलची केळंसुद्धा तुम्ही खाऊ शकता. दुसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला अपचनामुळे जर डोकेदुखी होत असेल तर अर्धा चमचा आलं रस, अर्धा चमचा लिंबू रस असं घ्यायचं, त्याच्यात थोडीशी खडी साखर घ्यायची आहे आणि जेव्हा डोकं दुखत असेल तेव्हा तुम्ही ते घेऊ शकता. तिसरा म्हणजे जेव्हा तुम्हाला खूप मानसिक त्रास होत असेल किंवा खूप दुःख होत असेल अशा वेळेस तुम्हाला दुधामध्ये जायफळ उगाळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि त्याचा जो लेप आहे तो तुमच्या कपाळाला लावायचा आहे. याने मानसिक त्रास कमी व्हायला आणि शांत वाटायला मदत होणार आहे. चौथा उपाय म्हणजे जर तुम्हाला सतत डोकेदुखीचा त्रास वरचेवर होत असेल तर तेव्हा घरी बनवलेल्या लोण्यामध्ये तुम्हाला खडीसाखर घालून घ्यायची आहे. त्याचं नित्यसेवन केल्यामुळे तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होणारच नाही. हे रेग्युलर केल्यावर तुम्हाला तरीही जर सतत डोकेदुखीचा त्रास होत असेल तर मात्र नाडी परीक्षण करून योग्य तो उपचार नक्की घ्या.